पक्षाच्या भविष्याची काळजी असेल तर त्यांनी आधी मंचाकड पाहावं आणि स्वतःला आश्वस्त करून घ्यावं एवढ्या जोमाने आता काँग्रेस पक्ष पुन्हा उभारी घेत आहे आणि पुन्हा उभारी घेत असताना तरुण पिढीच्या हातात हे काँग्रेसचं भारताच्या भविष्याचं नेतृत्व आहे आधीमध्ये तुम्हाला वावड्या येतात आधीमध्ये धक्का बसतो मध्ये आपले माजी मुख्यमंत्री निघून गेले जरा आपण म्हंटलो आता काय व्हायचं काय व्हायचं मी गावागावी जातो आणि सांगतो की कधी कधी काही गोष्टी घडतात त्या चांगल्यासाठी घडतात आणि एवढी सत्ता भोगून पुन्हा पुन्हा जेव्हा कष्टाने पुन्हा सत्ता येते तर त्यांनीच पद भोगायला पुढे असलेली लोक आता आपोआप बाजूला गेल्यामुळे आपल्या नेत्याच्या पुढच्या काळात मुख्यमंत्री व्हायचा मार्ग सुकर झालेला आहे असं समज देशाच्या नेतृत्वात सुद्धा कळलेलं आहे की आता पुढच्या काळात जर काँग्रेसला प्रत्येक जिल्ह्यातनं प्रत्येक राज्यातनं नेतृत्व पुढे आणायचं असेल तर तरुणांना साथ दिली पाहिजे आपल्या शेजारच्या तेलंगणा राज्यात रेवंतांना रेड्डी सारख्या तरुणाला पन्नासशे चहाल्या कार्यकर्त्याला काँग्रेस पक्षाने जबाबदारी दिली आणि त्या ठिकाणी त्यांनी पुन्हा काँग्रेस राज्यात निवडून आणून मुख्यमंत्री पद घेतलं त्या महाराष्ट्रात असेल राजस्थानला असेल राजस्थानची आमची ऋणमंद जास्त आहे माझं लहानपण हे दर सुट्टीला राजस्थानला गेलं कारण वसंत दादा राजस्थानचे राज्यपाल होते मग राजस्थान असेल ना तर महाराष्ट्र असेल पुढच्या काळात विश्वित कदमांसाच्या तरुण नेतृत्वाला महाराष्ट्राची जबाबदारी दिली तर महाराष्ट्रात सुद्धा एक हाती सत्ता हो ही काँग्रेस पक्षाची आणण्यापासून आमच्या सुद्धा मधल्या काळात जरा बुद्धिभ्रष्ट झाली होती आम्ही सुद्धा हित करतो आपण काळजी करू न आमची भागले आणि आम्हाला दाम पण सुचले डोक्याची केस अर्धी झाली जी राहिलेली ठेवायची आहेत त्या शानपणानं आता पायलट साहेब स्टेजवर मी सांगतो म्हणजे लोकांना माहित असेल की त्यांचं मूळ आठ नाव पायलट नाहीये त्यांची वडील खूप चांगले पायलट होते म्हणून गावाने त्यांना नाव पायलट ठेवलं तसं माझी आता परिस्थिती अशी झाली आहे की मी ज्या विमानात बसायचा निर्णय घेतलेला आहे त्या विमानाचे पायलट आता विश्वजित कदम आहे <laughs> त्या विश्वजित कदमाला सुद्धा विश्वजित पायलट म्हणायला हरकत नाही आणि ते जे जिथं विमान घ्यायचं घर होतील तिथं त्यांच्यावर जायचं आम्ही ठरवलेलं आहे म्हणून लोक मला मिळता तिकडचं काय झालं ते डोक्याला ताप आता घ्यायचं नाही ठर आता आम्हाला कळते आता फक्त नमस्कार करत कारण मी आवा का बघितलाय हे बघा कधी कधी आपल्याला सुद्धा तरुण पाहुणे आता आमच्या पण कानाला कोणतरी लागत असते असं करा तुम्ही पण पुढे गेला पण कधी आपण जात असलो तर शेजारी आपल्या पळणाऱ्या स्पर्धकांच अंग त्याच वागणं बघून शरीर पळायचे की नाही ठरवा लागत विश्विक कर्मांचा कामाचा आवाज बघून का निश्चित आपण ठरवलं पाहिजे की असा नेता आपल्याला पाहिजे <laughs> पुराच्या काळात मी सुद्धा आपल्या तालुक्यात फिरतो मलाही वाटायचं एवढं कसं काय विश्वजित कदम त्याच्या पायाला लागला होतो मी म्हणायचो बाळासाहेब जखम झालेली आहे त्या पायात पाय ठेवताय प्लास्टिकची साधी पिशवी बांधून पण एवढ्या खाली जनतेपर्यंत पोचल्यामुळे काय खऱ्या अडचणी जनतेचे आहेत ते विश्वजित कदमांना ताबडतोब कळते आणि म्हणून आपल्यासाठी ते राबून काम करू शकतात मला खूप काही बोलायचं आहे कारण मी पाहिलं एवढं जवळ की काय नेतृत्व चांगलं मिळालं तर मतदारसंघ कसा बदलू शकतो आम्ही राज्यभर फिरतो आता नानांनी चांगलं भाषण केलं राज्यभर फिरत असताना कधी कधी मला वाटतंय आपल्या मतदारसंघाच्या लोकांना जाणीव राहत नाही खूप सहज मिळत जाते आपल्याला लक्षात राहतो कदम साहेबांनी सुद्धा या मतदारसंघासाठी वेळ प्रसंगी भांडण काढलं राजीनामे दिले सत्ता सोडायची तयारी ठरवली आपल्या मतदारसंघाला भांडून निधी आणला विश्वित कदमांना सुद्धा परिस्थितीनुसार कधी कधी फडणवीस साहेबांकडे जाय लागलं तर एकनाथ शिंदे साहेबांकडे जायला लागलं जाता, गुड़े -गुड़े उठा, उठा, तरी जातात कुठे कुठे अफवा उठतात वावडे उठतात पण त्याला तमा न करता जनतेसाठी मी काहीतरी खेचून आणलं पाहिजे ह्या पद्धतीनं काम करतात आणि म्हणून आपण सगळ्यांना सगळ्यांनी बोलले आता बोलता बोलता की कदम साहेबांचं सा शब्द होता आमच्या सगळ्यांचं सा मागणी होती आमची सगळ्यांची सा मागणी कदम साहेबांकडे राहिलेली विश्वित कदमांनी पूर्ण केली तसच कदम साहेबांचं सा पण एक अर्धवट स्वप्न होत ते आता विश्वजित कदमांच्या माध्यमातून तुम्ही सगळ्यांनी पूर्ण करायला मदत केली पाहिजे तुम्ही बघितला एवढा एक संघ पण काँग्रेस पक्ष कधी नव्हता जो आज झालेला आहे आणि मग आम्ही सगळे एक संघ काम करणार मला अजून खूप बोलायचं आहे पण आज हिंदीची भाषण एवढी भारी झाली मला वाटावं लागलं ला मी लोकसभेतच पोचलोय काय झालं दुर्दैव दहा वर्षात एवढा चांगला हिंदी बोलणारा जर एक जरी खासदार आपल्याला मिळाला असता तर किमान सांगली जिल्ह्याचा प्रश्न दिल्लीत कोणतरी <laughs> दिल्ली मांडला असता कारण दहा वर्ष खासदार दिल्लीची कामं सोडून गेली तिथं कुठेतरी सांगलीत आपलं मोठेपणा आजगाव सांगली सोडून आणि म्हणून काय बाळ्या का राजा बराय का <laughs> <laughs> विक्रमदा कामं केली पाणी आणलं नारळ फोडायला आयला आयता मिळव ना बाबा बसलायच मला आश्चर्य वाटत बरा बा, थोडा वेळ थांबूया था कदाचित था था था। नारळ फोडून जाईल दुसऱ्याच्या जा कामाचा नारळ फोडणार एक नंबर खासदार आमचं दुर्दैव आहे कर्तृत्व आमचं कमी पडलं पण ह्या पुढच्या काळात खूप लोक म्हणतात भाजपमध्ये जावा असं करा तसं करा आमची तयारी आहे थांबायची कष्ट करायची तयारी आहे ज्या काँग्रेस पक्षाने देशाला स्वातंत्र्य दिलं ज्या काँग्रेस पक्षाने देश घडवला त्या काँग्रेस पक्षाच्या अडचणीच्या काळात आम्ही सगळे काँग्रेस पक्षाच्या मागे राहणार तुमच्या सगळ्यांची काळजी घेणार ही या ठिकाणी मी तुम्हाला आश्वासन देतो आणि आपली रजा घेतो